त्यांचे सर्व सहकारी उपस्थित आहेत. सर्वांचे या ठिकाणी पुनश्च एकदा जोरदार टाळ्यांनी हार्दिक स्वागत. या ठिकाणी आपला RSP विभागाच्या वतीनं जो बोर्ड तयार केलेला आहे त्या बोर्डचं अनावरण या ठिकाणी माननीय पाटील साहेब, माननीय करांडे सर, सर्व शिक्षक शिक्षिका या सर्वांच्या सन्माननीय उपस्थित होत आहे. पाहुण्यांनी या बोर्डचं अनावरण करावं आणि याविषयी सर्वांनी शिक्षण संस्थेचे नाव संपूर्ण जिल्ह्यात महाराष्ट्रात झालेलं आहे. तो आमचा सुंदर असा परिपाठ विद्यार्थ्यांनी अतिशय सुंदरपणे सादर केलेला परिपाठ साहेबांना बघायला आवडेल. आपण पुन्हा एकदा हा परिपाठ घेतोय. सर्वजण तयार, परेड एक साथ, बटे बटे सावधान, परेड एक साथ, प्रार्थना के लिए तयार. डोळे बंद, अलगद मिटेल डोळे. नावलौकिक साहेबांनी सर्वदूर पसरवलेला आहे. सर्वांनी समोर येऊ. पोद्दार सर, मॅडम सर, पोद्दार सर. विद्यार्थिनी सर्व विभागामध्ये आघाडी असणारे साहेबांच्या शुभ हस्ते या ठिकाणी रोशनीचा सत्कार होत आहे. रोशनीला वाढदिवसाच्या निमित्तानं लाख लाख कोटी कोटी शुभेच्छा. श्रावणी पाटीलचाही सत्कार होतोय वाढदिवसाच्या निमित्तानं साहेबांच्या शुभ हस्ते. आज तुम्ही खूप नशिबान आहे, तुम्ही आज साहेबांच्या हस्ते तुमचा सत्कार होतोय बाळानो. खूप सुंदर.
धन्यवाद. मस्त साहेब. साहेब आले, मुलांची उत्सुकता होती मगापासून आमच्या की साहेब येणार आहेत. प्रत्येक मुलाचं स्वप्न असतं डॉक्टर व्हायचं आहे, इंजिनियर व्हायचं आहे, पोलीस अधिकारी व्हायचं आहे. आज पोलीस अधिकारी तुमच्या खास भेटीसाठी आले बाळांनो. महिलांनी सुद्धा आपण कुठल्या क्षेत्रामध्ये कमी नाही हे जाणून घ्यायचं आहे. साहेबांनी स्वतःच्या कर्तृत्वानं जे मिळवलेले यश आहे ते यश त्यांना साहेबांनी मार्गदर्शन करावं. जोरदार टाळ्यांनी साहेबांचं हार्दिक स्वागत.
व्यासपीठावरती विराजमान पंडित विष्णू दिगंबर पलुसकर माध्यमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री तानाजी करांडे सर, इतर सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि आपण सर्व विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, कशासाठी करत असतो तर आम्हाला, मी पण शाळेत असताना आम्हाला जे आमच्या सरांनी सांगितलं ते आता मला तुम्हाला सांगायची इच्छा झाली. शाळा सुरू होण्यापूर्वी आपण ही प्रार्थना घेत असतो आणि प्रार्थना घेताना आता तुम्हाला शांत चित्तानं हाताचं आपण नमस्काराची पोझिशन करून डोळे मिटून आपल्याला प्रार्थना करायची होती. मी बऱ्याच विद्यार्थ्यांच्याकडे बघत होतो, थोडेसे चंचल, थोडेसे डोक्यात दुसरे काहीतरी विचार चालू आहेत आणि तोंडातून एक आपल्या बाहेर पडती प्रार्थना आणि आपण डोक्यात काहीतरी विचार वेगळे चालू असतात. तर त्या सगळ्यांच्या पासून आपल्याला लांब जाऊन एकाग्र चित्त करण्यासाठी ही प्रार्थना असते आणि त्याच्यासाठी डोळे बंद करून हाताची ही नमस्कार पोझिशन असते. त्याच्यात आपण ह्या प्रार्थनेतले जे शब्द असतात त्या शब्दांचं बारीकपणे आत्मचिंतन, आत्ममनन करून या प्रार्थनेचा मुख्य उद्देश काय आहे तो समजून घेऊन मन एकाग्र करण्याची ही प्रक्रिया असते. जे ट्रॅफिकचे रूल्स आणि रेग्युलेशन आहेत त्याच्या संदर्भातले जे सिम्बॉल आहेत त्याच्या संदर्भातलं, तर तुम्ही आता विद्यार्थी दशेत आहेत, ह्याच्यानंतर तुम्ही कॉलेजला जाणार, कॉलेजला गेल्यानंतर प्रत्येकाला वाटणार की मला पण मोटरसायकल चालवायची आहे, मला कॉलेजला जाताना टू व्हीलर पाहिजे, नंतर कोणाला फोर व्हीलर चालवायची असणार आहे. तर त्यावेळी ह्या गोष्टींचा तुम्हाला उपयोग होणार आहे. त्याचबरोबर आता तुम्ही तुमच्या घरातले आई वडील तुम्ही कधीतरी टू व्हीलर किंवा फोर व्हीलरनं जात असता, तुम्हाला अजून चालवायला शासनानं परवानगी दिलेली नाही आहे. जरी काही काही मुलं उंच आणि जरा धष्टपुष्ट असतील, त्यांना वाटत असेल की मी टू व्हीलर चालवावी, तर 18 वर्ष कंप्लीट झाल्याशिवाय तुम्हाला सरकार लायसन्स देत नाही. तर तुम्ही काय करायचं आहे, आपल्या वडिलांना ज्यावेळी ते टू व्हीलर घरातून घेऊन कुठं बाहेर जात असतील तर त्यांना तुम्ही हेल्मेट का घालत नाही हा प्रश्न विचारायचा. आणि हा प्रश्न कधीपर्यंत विचारायचा, जोपर्यंत ते हेल्मेट रेग्युलर घालत नाही तोपर्यंत. ठीक आहे. आपल्याला आपल्या सगळ्यांना आपले वडील प्रिय असतात, आपली आई प्रिय असते, आपल्या घरातले बहीण भाऊ प्रिय असतात. तर बऱ्याच वेळा आपण बघतो ऍक्सिडेंटच्या घटना घडतात आणि ऍक्सिडेंटच्या घटनेमध्ये आपल्या शरीरातला सगळ्यात महत्वाचा व्हायटल पार्ट आहे तो आपला डोकं, मेंदू त्याच्यातला. तर तो डोक्याला इजा होऊन बऱ्याच वेळा लोक मृत्युमुखी पडलेले आपण बघितलेलं आहे. खरं हेल्मेट ज्यांनी परिधान केलेलं आहे, ज्यांनी हेल्मेटचा वापर केलेला आहे, अशा लोकांना त्याच्यापासून बचाव झालेला आहे. सीट बेल्ट आपल्या सुरक्षेसाठी असतो. हा, पाठीमागचा तू पण सांग. अरे वा, तुझं नाव काय मित्रा? व्हेरी गुड, खूप छान. म्हणजे ह्या वयाच्या ह्या मुलाकडनं ही गोष्ट मला अपेक्षित नव्हती. खूप छान. दोन त्यांनी सांगितलेले आहे, तिसरी गोष्ट एक्स्ट्रा मी सांगतो. अजून कोणाला काय सांगायचं आहे? मोठ्या मुलांच्यात कोणाला काही सांगायचं असणार 100% हे लहानच कोणतरी सांगू शकतं, बरोबर आहे? ठीक आहे, असू दे. सीट बेल्ट पहिली गोष्ट म्हणजे आपल्या सुरक्षिततेसाठी. दुसरी गोष्ट त्याने सांगितलं की आपण अचानक ब्रेक दाबल्यानंतर आपण समोर जो डॅशबोर्ड असतो किंवा काच असते किंवा गाडीचा दुसरा कुठला भाग असतो त्याच्यावरती जाऊन आदळतो, याच्यासाठी असते. त्याच्यापासून संरक्षण होण्यासाठी ती सीट बेल्ट लावलेली असते. त्याच्या पुढची अजून एक टेक्निकल पार्ट आहे ते तुम्हाला सांगतो. आपल्या त्या गाडीमध्ये एअर बॅग्स लावलेले असतात. एअर बॅग्स म्हणजे आपली गाडी ज्यावेळी एखाद्या स्पीडनं समोरच्या गाडीवरती किंवा कुठल्या एखाद्या जड वस्तूला जाऊन धडकते त्यावेळी ते मेकॅनिझम करून ठेवलेलं असतं गाडीत की जितक्या प्रेशरनं ती गाडी समोरच्या गाडीला धडकेल त्यावेळी त्या प्रेशरनं त्याच्यातलं सीट बेल्ट आपलं हे होतं काय एअर बॅग असते ती ओपन होते आणि एअर बॅग म्हणजे आपण गादीवरती जाऊन आदळतो, ती एअर बॅग अशी फुलते आपली गादीसारखी किंवा उशीसारखी आणि आपण त्याच्यावरती जाऊन आदळतो, त्यामुळं आपल्याला कुठल्याही प्रकारची इजा होत नाही.
चांगला योगायोग म्हणावा लागेल. साहेब, अचानकपणे साहेबांचा निरोप आला आणि आम्ही लगेच या कार्यक्रमाचं नियोजन केलं. खूप सुंदर असं मार्गदर्शन तुम्हाला साहेबांनी केलेलं आहे की आपल्या गुरूंच्या विषयी काय आदर असावा, आईवडिलांच्या विषयी काय आदर असावा, की जेणेकरून आपल्याला जर यशाचं उत्तुंग शिखर जर गाठायचं असेल तर निश्चितपणे विद्यार्थ्यांनी खूप परिश्रम केला पाहिजे. हे साहेबांनी स्वतःच्या उदाहरणातून त्या ठिकाणी आपल्याला माहिती दिली. त्याचबरोबर आज उपप्रादेशिक परिवहन कार्यालय RTO Sangli यांच्याकडून आपल्या रहदारीचे नियम, वाहतुकीचे जे चिन्ह आहेत या संदर्भात फलकाचं अनावरणही साहेबांच्या हस्ते झालं. गेले कित्येक दिवस झालं त्या फलकाचं उद्घाटन कुणाच्या हस्ते करायचं हा प्रश्न आमच्या समोर होता. पण आज काय योगायोग म्हणावं लागेल, साहेब आले आणि त्यांच्या हस्ते त्याचंही उद्घाटन झालं. साहेबांनी तुम्हाला थोडक्यात रहदारीचे वाहतुकीचे नियम काय तेही तुम्हाला सांगितलं. खूप सुंदर साहेब, असंच वारंवार तुम्ही यावं आणि आमच्या विद्यालयाला भेट देऊन आम्हाला मार्गदर्शन करावं. आमच्या विद्यालयाचे सूरज पाटील म्हणून साहेब मोराळचे माजी विद्यार्थी आहेत, ते साहेब पोलीस निरीक्षक आहेत आता सिंधुदुर्गला. त्याचबरोबर अक्षय सनगर हा एक विद्यार्थी या परीक्षेतून पास होऊन तोही सहाय्यक पोलीस निरीक्षक म्हणून काम करतोय. निर्भया पथकामध्ये आमच्या विद्यालयाची विद्यार्थिनी तपस्या गेंद अतिशय ऍक्टिव्हपणे काम करते आणि बरेच विद्यार्थी आमचे पोलीस खात्यामध्ये कार्यरत आहेत सध्या कुंडल पोलीस स्टेशनला वगैरे. त्या खरोखर आम्हाला अभिमानाची गोष्ट आहे. आपण जे मार्गदर्शन केलं, जे विद्यार्थ्यांना खरोखर चांगल्या प्रकारची माहिती दिली, याबद्दल धन्यवाद देतो.